नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील एक प्रसिद्ध उद्योगपती पाकिस्तानातील गुंडांच्या रडारवर असल्याची माहिती आता समोर आली. पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरात राहणाऱ्या एका उद्योगपतीला थेट पाकिस्तानातून धमकी देऊन खंडणी मागण्यात आली आहे. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरात राहणाऱ्या 38 वर्षीय प्रसिद्ध उद्योजकानं त्याच्यासोबत घडलेल्या घटनेची पोलिसात तक्रार नोंद केली. सदर घटना ही 25, 28 फेब्रुवारी आणि 16 मार्चला घडली. तक्रारदार यांचा एव्हिएशनचा व्यवसाय आहे, अर्थात खाजगी विमान कंपनी आहे. ही कंपनी भारतासह विविध देशांना हेलिकॉप्टर आणि विमान भाडेतत्वावर वापरण्यास देते. भारतासह दुबई आणि इंग्लंडमध्ये कंपनी कार्यरत आहे. त्या अनुषंगानंच 25 फेब्रुवारीला उद्योजकाच्या व्हॉट्सअपवर एक व्हॉइस नोट आली. अर्बन जेट्स के मालिक हो ना तुम अभिषेक, पता चला नया हेलीकॉप्टर खरीद रहे हो. हेलीकॉप्टर खरीदने के बाद जुर्मानी दिया जाता है, तो 5 करोड़ रुपया रेडी रखना, 2 दिन में कॉल करता हूं. अगर पैसे रेडी नहीं रखे तो देखना तुम्हारे साथ क्या होता है. 5 करोड़ रेडी रखना, इस बात को मजाक में नहीं लेना, समझ आई तुम्हें? तुम्हारी हिस्ट्री, जिओग्राफी, बायोग्राफी सब जानते हैं हम, असं त्या व्हॉइस नोटमध्ये म्हणण्यात आलं होतं. सुरुवातीला उद्योजकानं त्याकडं दुर्लक्ष केलं, मात्र पुन्हा 28 फेब्रुवारीला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत गोळीबार करण्याची धमकी देण्यात आली आणि त्यानंतर पुन्हा 16 मार्चला 5 कोटी रुपयांची मागणी करणारा संदेश आला आणि त्यामुळे चिंतित झालेल्या या उद्योजकानं कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली.
घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने आणि सायबर पोलिसांनी सुद्धा या प्रकरणाचा तपास जो आहे तो लागलीच सुरू केला आहे. प्राथमिक तपासातून या उद्योगपतीला ज्या नंबरवरून धमकावण्यात आलं होतं हा नंबर पाकिस्तानातील असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान हे सगळे जे आरोपी आहेत या आरोपींनी प्रॉक्सी सर्व्हरचा वापर करून ही धमकी दिलेली आहे, संपर्क साधलाय. त्यामुळे खरं तर या आरोपींचं लोकेशन शोधण्यात पोलिसांना मोठे अडथळे निर्माण होत आहेत. मात्र तांत्रिक तपासाच्या आधारावरती आरोपींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न पुणे पोलिसांकडून सुरू आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.